श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप सारी व्रतवैकल्ये, पूजा वगैरे येत असतात. तर श्रावणी सोमवारचा आपल्याला उपवास असतो, श्रावण सोमवारचा आपलं व्रत असतं आणि बऱ्याच वेळा काय होतं की कृष्ण जन्माष्टमी असेल, नागपंचमी असेल, रक्षाबंधन असेल, असे सण सोमवारच्याच दिवशी येतात. आता आपण रक्षाबंधनला तर उपवास करत नाही, पण नागपंचमीचा एक उपवास असतो आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास असतो. यावर्षी नेमकं कृष्ण जन्माष्टमी ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सोमवारचा जो उपवास आहे, श्रावणी सोमवारचा उपवास प्रदोष काळामध्ये सोडला जातो. तर आता कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो रात्री 12 नंतर किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. आता सगळ्यांनाच हा प्रश्न पडलेला आहे की कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जर आपण सोडायला गेलो तर मग आपला सोमवारचा उपवास घडत नाही आणि सोमवारच्या दिवशी प्रदोष समयी जर आपण उपवास सोडून दिला तर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपला घडणार नाही. मग अशा वेळी आपण नक्की काय करायला हवं, उपवास कधी सोडायला हवा, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र, मग श्रावण सोमवारचा उपवास नक्की कधी सोडायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. संपूर्ण देशभरामध्ये अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात, त्यापैकीच एक म्हणजे जन्माष्टमी. देशभरामध्ये श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला. यंदा 2024मध्ये 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी नेमकी श्रावणी सोमवारच्या दिवशीच आल्यामुळे त्याचं महत्त्व वाढलं आहे. पण नक्की शिवपूजन केल्यानंतर आपण सोमवारचा उपवास कधी सोडवायचा हा तर प्रश्न आहेच. आणि याच्यामध्ये बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडत आहेत की हा उपवास नक्की आपण कशा प्रकारे सोडू शकतो. गोकुळ असेल, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये आपण सर्वच जण एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दही हंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळांचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण उपवास करतो, हा उपवास दुसऱ्या दिवशीच सोडवला जातो. पण मग श्रावणी सोमवारचा उपवास मध्ये आल्यामुळे तो नक्की कधी सोडायचा, तर काही शास्त्रांनुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी जर एकाच दिवशी आली तर दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवार सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवघ्राण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटतो. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवाससुद्धा सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करावं, तर शास्त्रामध्ये एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असं सांगितलं जातं. कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. आपो वा अशितम अनशितम च, कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात आणायची आहे. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची आहे की मी सोमवारचा उपवास सोडत आहे, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास आपण अहोरात्र कायम सुरू राहील. तर असं आपल्याला सांगितलं गेलं आहे आणि आपण अशा पद्धतीने सोमवारचा जो उपवास आहे तो सोडू शकतो. एकंदरीतच काय की सोमवारचा उपवास आपल्याला पाणी पिऊन सोडायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की मग पाणी पिऊन उपवास सोडला तर त्याच्यानंतर आम्ही काही खायचं की मग तसंच उपाशी राहायचं? तर तुम्ही परत फळांचं सेवन जे आहे ते संध्याकाळी म्हणजे पाण्याने उपवास सोडल्यानंतर पुन्हा काही वेळाने तुम्हाला जर तसं वाटलं तर तुम्ही नक्कीच फळांचं सेवन करू शकता. आता आपले दोनही उपवास जे आहेत ते होतील आणि हे उपवास करत असताना बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की आमचा मासिक धर्म आहे, मग आम्ही उपवास करावा का? कारण श्रावणी सोमवारचं व्रत करत असताना कुणाला ना कुणाला मासिक धर्म हा येतोच आणि त्या श्रावणी सोमवारचा उपवास करावा की नाही करावा हा प्रश्न पडतो. तर शास्त्रामध्ये प्रत्येक उपवासासाठी प्रत्येक व्रतामध्ये हेच सांगितलेलं आहे की तुमचा जर मासिक धर्म आला तर तुम्हाला पूजा करणं शक्य नाही, पण त्या दिवशी उपवास नक्की करावा. म्हणजे तुम्ही गुरुवारचे उपवास करत असाल, सोमवारचे उपवास करत असाल तरीसुद्धा पूजा करणं शक्य नसेल हरकत नाही, पण मग तो उपवास जो असतो, जर तुम्ही कुठलं व्रत पाळत असाल तर उपवास आपल्याला करायचा असतो. भलेही आपण देवांजवळ जाऊ शकत नाही किंवा देवांची पूजा करू शकत नाही, पण उपवास करायचा. तर त्याच्यामुळे जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्हाला उपवास करणं गरजेचं आहे. गरोदर महिला असतील तर त्यांनी हा उपवास करावा का? तर बघा, कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तर त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की गरोदर स्त्रियांनी जर हा उपवास केला तर आपले जे पोटामध्ये बाळ असतं तर त्याचं सदैव रक्षण होण्यासाठी मदत होते. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच हा उपवास करा आणि उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही साधं सात्विक जेवण जे आहे ते जेवा. या दिवशी आपण मांस मच्छी खायची नाही, कांदा लसूण खायचा नाही आणि भात खायचा नाही, या गोष्टी खायच्या नाही. बाकी मग तुम्ही आपलं जे भाजी पोळी चपाती वगैरे जे खातो आपण तर त्या गोष्टी खाऊ शकता. कांदा लसूण विरहित आपण भाजी बनवायची आहे आणि ते पदार्थ आपल्याला दिवसभर खायचे आहेत. आता जर गरोदर असाल आणि तुम्हाला जर शक्य असेल उपवास करणं तर निश्चित उपवास करा, कारण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो आपल्याला 1000 एकादशींचं पुण्य देतो आणि म्हणून ज्याला ज्याला शक्य होईल तर त्यांनी कृष्ण जन्माष्टमीचा उपवास नक्की करावा. त्याचबरोबर काहींना जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांना जेवण केल्याशिवाय होऊ शकत नाही तर भगवान कृष्णांची माफी मागून किंवा भगवान शिवशंकरांची तुम्ही माफी मागून तुम्ही साधं जेवण जे आहे ते जेवू शकता, हरकत नाही. पण याच्यामध्ये सुद्धा मांस, मच्छी यांचं सेवन करू नका. हा जो दिवस आहे या दिवशी काही नियम पाळणं गरजेचं असतं. कोणालाही उद्धटपणे बोलू नका, कुणाचा अपमान करू नका. त्याचबरोबर मद्यपान जे करतात तर अशा व्यक्तींनी मद्यपान करू नका. तर असे काही नियम आहेत की तुम्ही उपवासाच्या दिवशी ते पाळलेच पाहिजे. स्वतःवरती संयम ठेवला पाहिजे. म्हणजे रागाच्या बाबतीत सुद्धा आपण स्वतःवरती किती कंट्रोल करतो, स्वतःवरती किती संयम ठेवतो आणि देवपूजेमध्ये किंवा देवांच्या सेवेमध्ये किती आपण विलीन होतो याला जास्त महत्त्व असतं. तुम्ही शरीराने उपवास करा किंवा नका करू, पण मनाने आपला उपवास जो आहे तो घडला पाहिजे. तो कसा की दुसऱ्यांना वाईट न बोलता, दुसऱ्यांबद्दल वाईट न चिंतता किंवा दुसऱ्यांना आपण असं काही काही लोक असतात की जे उद्धटपणे बोलतात, दुसऱ्यांना त्रास देतात, तर अशा कोणत्याही गोष्टींचा अवलंब आपल्याला उपवासाच्या दिवशी करायचा नसतो. या गोष्टी लक्षात ठेवून आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. श्रावणातला चौथा सोमवार आहे आणि पुढचा अजून एक सोमवार येतो तो पाचवा सोमवार. आणि श्रावण महिना संपला की त्याच्यानंतर मग आपल्याला पुढच्या श्रावण सोमवारीच हे व्रत जे आहे, आपण शिवामुठीचं व्रत करत असाल किंवा श्रावणी सोमवारचं व्रत करत असाल तर ते करता येतं. त्याच्यामुळे दोनच सोमवार राहिलेले आहे आणि ते आपले व्यवस्थितपणे जावे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. दिलेली माहिती नक्की आवडली असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.